नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मानेवाडी कातरकाठाव फाटी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. गाड्या कमी नोंद झाल्या आहेत, परंतु सर्व टॉपच्या नंदी मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत, कारण नामांकित मैदान आहे. तर या मैदानामध्ये गट 1 ते गट 20मध्ये कोणते टॉपचे नंदी मित्रांनो गटपात झाले आहेत ही अपडेट आपण आता देणार आहोत. तसेच मित्रांनो नवीन चेहरे देखील भरपूर आहेत. तर मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये भुंगाडॉन, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगाडॉन गटपात झाला आहे. गाडीवरती होते विठ्ठल नाना. त्याच्यानंतर गट क्रमांक 9मध्ये मित्रांनो आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गटाला हार झाली, गाडी फॉल झाल्यामुळे. पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल, चांगला कमबॅक करेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 14मध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि चालू सीझनचा बादशाह गोविंदा ही गाडी मित्रांनो गटपात झाली आहे. तुफान असं स्पीड लागला आहे. त्याच्यानंतर सध्या चर्चेमध्ये असणारा जोड भवानी आणि शंभो, मागच्या मैदानामध्ये चिक्या आणि बकासूरला पब्लिकने ज्या गाडीने चांगली अशी एक लढत झाली होती, टक्कर दिली होती, 2 नंबर केला होता, ती गाडी भवानी आणि शंभू ती गाडी गट क्रमांक 16मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर बांट्या आणि उंबऱ्या हा घरचा साज गट क्रमांक 7मध्ये गटपात झाला आहे. त्याच्यानंतर साताऱ्याच्या अनबानी शान सातारा एक्सप्रेस बालमा आणि साई ही गाडी गट क्रमांक 19मध्ये गटपात झाली आहे. तर मित्रांनो हे आहेत काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून मित्रांनो टॉपच्या नंदी पळायच्या बाकी आहेत. नवीन चेहरेसुद्धा या मैदानात खूप चांगले पळालेत. सर्व नंदींचं गटपास नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि जे आता पळणार आहेत त्यांना शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.